भारतीय समाजात लग्न हे एक अत्यंत महत्त्वाचं वळण मानलं जातं, विशेषतः मुलींसाठी. लग्नानंतर तिचं नाव, घर, जबाबदाऱ्या, अगदी तिच्या ओळखीपर्यंत सगळं बदलतं. हे सगळं स्वाभाविक मानलं जातं. पण जेव्हा या बदलाची आणि जबाबदारीची अपेक्षा फक्त एका व्यक्तीकडूनच, म्हणजेच नवविवाहित स्त्रीकडून केली जाते, तेव्हा हाच प्रश्न निर्माण होतो की हा समतोल आहे का? मुलगी वयात आली की घरात लग्नाच्या चर्चांना सुरुवात होते आणि त्याच वेळी सुरू होतो एक सुसंस्कारी सून घडवण्याचा प्रयत्न. सासर म्हणजे आपलं खरं घर आहे, सगळ्यांना खूश ठेव, कधी तोंडावर बोलू नको, थोडं सहन करावं लागतं, अशा अनेक सूचना तिला मिळतात. हे सगळं सांगत असताना एक गोष्ट सातत्याने गृहीत धरली जाते की सासर हे एक परिपूर्ण, न बदलणारं स्थळ आहे आणि त्यात मुलीलाच जुळवून घ्यावं लागतं. नवऱ्यालाही त्याच्या कुटुंबालाही जुळवून घ्यायचं असतं, हे कोणीच सांगत नाही. आजही अशी अनेक कुटुंबे आहेत जिथे लग्नानंतर मुलीला काही गोष्टी सांगितल्या जातात ज्या प्रत्येक मुलीला ऐकायला आवडत नाहीत. अशाच काही गोष्टींची चर्चा आज आपण इथे करूया. नातेसंबंध टिकवण्यासाठी समजूतदारपणा आवश्यक असतो, पण जेव्हा तो समजूतदारपणा एकतर्फी असतो तेव्हा तो त्याग बनतो आणि अनेकदा हा त्याग इतका खोल असतो की एक व्यक्ती म्हणून त्या मुलीची ओळखही हरवून जाते. सकाळी लवकर उठून सगळ्यांसाठी चहा, नाश्ता, जेवण, घरातील सगळ्यांची आवडीनिवडी लक्षात ठेवून कोणतीही तक्रार न करता सगळं सांभाळणं ही तिची कृतिशील जबाबदारी ठरते. आणि जर ती काही वेळा थकली, चिडली, रागवली तर लगेच तिच्या चांगल्या संस्कारांवर प्रश्नचिन्ह उभं केलं जातं. मुलीच्या सासरी वागण्याचं श्रेय तिच्या माहेरच्या घराला दिलं जातं. काय छान शिकवलं ना, किंवा आईने नीट शिकवलंच नसेल, अशा प्रतिक्रिया तिला ऐकायला मिळतात. पण जर ती काही वेगळं बोलली, तक्रार केली, स्वतःच्या अधिकारांची मागणी केली तर लगेच पालकांची नजर खाली जाते. काही वेळा तर आई-वडीलही सासरच्या लोकांशी वाद होऊ नये म्हणून आपल्या मुलीला गप्प बसायला सांगतात. आपलीच मुलगी अडचणीत आहे हे जाणूनही सामाजिक प्रतिष्ठेपुढे तिच्या भावनांना गालबोट लागू दिलं जातं. लग्न झाल्यावर बहुतेक मुलींना हे ऐकावं लागतं, आता तेच तुझं घर आहे. वरकरणी हे एक स्वीकारायचं वाक्य वाटतं, पण अनेक वेळा हे वाक्य एक प्रकारचं भावनिक विलगतीचं साधन ठरतं. त्यामागचा अर्थ अनेकदा असा असतो, आमच्याशी तुझा आता काही संबंध नाही, आम्ही फक्त पाहुणे आहोत. घटस्फोट, घरगुती हिंसाचार, मानसिक छळ या सगळ्यांच्या पार्श्वभूमीवरही हीच प्रतिक्रिया ऐकायला मिळते. थोडं सहन कर, सगळ्यांना वेळ लागतो, आई बाबा म्हणून आम्ही तरी काय करू शकतो. अशा वेळी तिच्या अडचणीच्या काळात तिचं माहेरचं घरच तिची साथ सोडतं, मग ती एकटी पडते.
आजच्या काळात नवरे आपल्या पत्नीला स्वयंपाक, घरकाम, मुलांच्या जबाबदाऱ्यांमध्ये साथ देतात. पण यावरही अनेकांना आश्चर्य वाटतं. लगेच टिप्पणी येते, तू तर खूप नशीबवान आहेस. यामध्ये एक मोठा विरोधाभास आहे. जेव्हा नवरा घरकामात मदत करतो तेव्हा त्याचं कौतुक केलं जातं, पण जेव्हा बायको सगळं एक हाती करते तेव्हा ते तिचं कर्तव्य मानलं जातं. या दुहेरी मापदंडाचा विचार समाजाने पुन्हा एकदा करण्याची गरज आहे. वास्तविक लग्न म्हणजे दोन व्यक्तींचं आणि दोन कुटुंबाचं एकत्र येणं. हे एकतर्फी समर्पण नव्हे. दोघांनी एकमेकांना समजून घेतलं, एकमेकांना स्पेस दिला, जबाबदाऱ्या वाटून घेतल्या तरच नातं टिकतं, प्रेमाने, आदराने आणि स्वाभिमानाने. मुलीला सुसंस्कारी बनवणं ही जितकी आईवडिलांची जबाबदारी आहे, तितकीच मुलांना समजूतदारपणा आणि संवेदनशील बनवणं हे देखील तेवढंच महत्त्वाचं आहे. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. feellings_manatlya यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.